हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तब्येत माझी आज तशी बऱ्यापैकी बरी आहे, म्हणजे अगदीच बरी नाही, परंतु मी घरातील कामं व्यवस्थित करू शकते या पद्धतीने मी थोडीशी रिकवर आहे. तर सकाळचा छान असा टिफिन बनवला आहोंचा. आहोंच्या टिफिनसाठी बनवली होती कारल्याची भाजी आणि चपात्या. त्याचबरोबर त्यांचं सकाळचं जेवण वगैरे झालं. त्यानंतर आज पिल्लूला होती सुट्टी, त्यामुळे पिल्लूसाठी वेगळी भाजी बनवायची होती, कारण पिल्लू कारलं खात नाही. तर पिल्लूसाठी मस्त अशी सोयाबीनची इथं सुकी भाजी बनवली, कारण त्याच्या तोंडाला देखील चव नाही. तर स्वयंपाक वगैरे झाला. त्यानंतर मी जेवण केलं, गोळ्या घेतल्या, मग साधारणतः एखाद दीड तास आराम केला आणि त्यानंतर मी किचनमध्ये आले. किचनमध्ये हे भांडे, हा जो पसारा आहे ना तो पाहून खरोखर मला तर क-, अस्वस्थ होतं आहे. आधीच तब्येत बरी नाही आणि त्यात हा घरात पसारा पाहिला की माझं तर डोकंच बंद पडतं आहे. त्याचबरोबर तब्येत बरी नाही तेव्हापासून झाडांकडे लक्ष नाही आणि माझी झाडं खूप सर्वच खराब झालेत, म्हणजे बऱ्यापैकी झाडं गेलीच माझ्या हातातून असं म्हणायला हरकत नाही. तर मला म्हणजे विकनेस जाणवतो, त्यामुळे इथं मी लिक्विड ओ आर एस घेतलं आणि पुन्हा भांडी घासल्यानंतर पुन्हा आराम केला. त्यानंतर दळण वगैरे केलं. त्यानंतर घरातील राहिलेली थोडीफार जी काही कामं होती ती केली आणि कपड्यांचं मशीन लावून घेतलं. कपडे झाले तोपर्यंत लगेचच पावसाला सुरुवात झाली. पुन्हा ते कपडे आतमध्ये टाकले आणि दुधाचं पातेलं रिकामं नव्हतं, म्हणजे दोन तिन्ही पातेली थोडे थोडे दूध होते, त्यामुळे मग दुपारच्या वेळेत आता दूध गरम करण्यासाठी ठेवलं आहे. आणि हे जे वाढून ठेवलेलं काम आहे ना, ही अशी कामं तर माझ्या काही आयुष्यात का बरं पुढं वाढून ठेवले तेच मला कळत नाही. तर काल लोणी निघतच नव्हतं, काल देखील तुम्हाला मी दाखवलं होतं, तर ते निघत नव्हतं, त्यामुळे मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. त्याचा पूर्ण असा बर्फच तयार झाला, फ्रीजरमध्ये ठेवलं होतं, कारण पुन्हा मला वेळ भेटला नाही, म्हणजे माझी तब्येत डाऊन होती, त्यामुळे मी काही त्याकडे लक्ष दिलं नाही. आणि आज त्याचं पूर्णच असा चक्काच झाला आहे, काय करावं तेच कळत.